ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कल्लाप्पाण्णांकडे परीसाप्रमाणे सोने करण्याची शक्ती, श्रीशैल्य जगद्गुरू के.पी. मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्दची वार्षिक सभा व वाढदिवसाचं आयोजन. मांजरी ही पुण्यभूमी असून येथे कल्लाप्पाण्णांसारख्या रत्नाचा जन्म झाला आहे. त्यांनी जे कार्य हाती घेतलं ते यशस्वी झालं आहे. त्यांच्या हातात परिसाप्रमाणे सोने करण्याची शक्ती आहे, म्हणूनच अल्पावधीत सर्वाधिक लाभांश देणारी व 30 शाखा असलेली संस्था नावारूपास आली आहे, असे श्रीशैल्य जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी मांजरी येथे सांगितलं. मांजरी येथील के.पी. मगेण्णावर श्री लक्ष्मी क्रेडिट सौहार्द संस्थेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा के.पी. मगेण्णावर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते दिव्य सानिध्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अजय जगदीश कवटकीमठ, अण्णासाहेब कोणे, श्रेणिक खोत, ST. Munnoli, GA. Mekkalgi, Abhijit Sadavarte उपस्थित होते. अहवाल वाचन करताना मुख्य व्यवस्थापक प्रदीप मगेण्णावर यांनी चालू आर्थिक वर्षात संस्थेचे 11,584 सभासद असून शेअर भांडवल 87,17,900 रुपये आहे. निधी 38,81,07,496 असून संस्थेने 177 कोटी 62 लाख रुपये कर्ज पुरवठा केला असून संस्थेकडे 334 कोटी रुपयांच्या ठेवी असून गुंतवणूक 185 कोटी 31 लाख 7 हजार रुपये आहे. खेळतं भांडवल 382 कोटी 70 लाख रुपये आहे. चालू आर्थिक वर्षात मार्च अखेर 8 कोटी 78 लाख रुपये नफा झाला आहे, असं सांगितलं. माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या प्रगतीसाठी संस्थेचे सभासद, कार्यतत्पर कर्मचारी, मार्गदर्शक, सर्व संचालक यांचे सहकार्य लाभलं असून संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. यापुढेही असंच सहकार्य करावं व संस्थेच्या प्रगतीस हातभार लावावा. सभासदांना 25% लाभांश देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष सदाशिव मिरचे, संचालक जिन्नाप्पा शेडबाळे, अशोक चिमाई, भीमू बोले, संजय पाटील, आप्पासाहेब जमदाडे, नेमिनाथ पट्टणकुडे, सुरगोंडा पाटील, सुभाष मगेण्णावर, एलियाज मुल्ला, विलास चव्हाण, बेबीताई कोठीवाले, सरिता मंगसुळे, दत्तू बाणे, उपव्यवस्थापक रावसाहेब कोठीवाले यांच्यासह सर्व सल्लागार समिती सदस्य, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. स्वागत रेखा पाटील यांनी केलं तर अमृता सावित्री गोळ यांनी सूत्रसंचालन केलं. MAHANKARYA NEWSसाठी बजरंग रोडे, मांजरी.